प्रयत्न करत रहा आणि नवनवीन गोष्टी शिकत रहा. आपल्याला जर मोठं व्हायचंय, यशस्वी व्हायचंय तर आपल्याला प्रयत्न हे करावेच लागणार. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो बघा, एक शिल्पकार होता आणि शिल्पकार म्हणजे तो खूप चांगल्या मूर्त्या बनवायचा आणि मूर्त्या बनवून त्याला त्याचा इन्कमही चांगला होता. आता चांगल्या मूर्त्या बनवतो म्हणजे त्याचा मुलगाही लहानपणापासून हळूहळू मूर्ती शिकायला लागला होता. थोड्या दिवसांनी तोही चांगली मूर्ती बनवायला लागला. आता हा जो शिल्पकार होता हा काय करायचा, आपल्या मुलाच्या मूर्तीत प्रत्येक वेळेस एक छोटीशी चूक काढायचा. म्हणजे तो त्या मूर्तीचं कौतुक करायचा, पण त्याला काय सांगायचं, हा मूर्ती छान बनलीये पण पुढच्या वेळेस हे तू अजून चांगलं बनवण्याचा प्रयत्न करशील. तो म्हणायचा ठीक आहे बाबा. आणि मित्रांनो, खरोखर तो मुलगा पुढच्या वेळेस ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करायचा आणि अजून चांगली मूर्ती बनवायचा. आता वडिलांसोबत मूर्ती बनवायची त्याचीही प्रॅक्टिस रोजची चालू होती आणि मूर्ती बनवता बनवता त्याचा हात त्या मूर्त्यांवरती अगदी परफेक्ट झाला. कारण की त्याचे बाबा रोज त्या मूर्तीत एक काहीतरी नवीन गोष्ट सांगायचे की बेटा हे काम उद्या तू अशा पद्धतीने कर. आता थोड्या दिवसांनी मार्केटमध्ये त्याची डिमांड वाढली, लोक जास्त पैसा देऊन त्याची मूर्ती विकत घेऊ लागले. वडिलांना तर खूप आनंद होत होता, कारण आपला मुलगा मोठा होतोय हा आनंद एका वडिलांपेक्षा जास्त कुणीच समजू शकत नाही, बरोबर की नाही? तर त्याचं रेग्युलर रुटीन चालू झालं होतं. लोक यायचे, त्याला जास्त पैसे देऊन मूर्ती घेऊन जायचे आणि काही लोक वेगवेगळ्या मूर्त्यांची डिमांड देखील करायचे. आता काय झालं, त्याचं हे काम भरपूर दिवस चालू झालं, पण वडील अजूनही त्याच्या कामात त्याला सांगायचे का बाळा मूर्ती छान झाली पण उद्या तू हे काम असं कर. मुलगा आता मोठा झाला होता, त्याला वाईट वाटायचं, मी रोज एवढी चांगली मूर्ती बनवतो तरीही बाबा रोज त्या मूर्तीत काही ना काही चूक काढतात. पण मुलगा गप्पा बसून ते काम नीट करायचा आणि मूर्ती अजून चांगली बनवायचा. पण एके दिवशी त्या मुलाचा संयम संपला. तो बाबांना म्हणाला, बाबा तुम्ही मला नका सांगू की मूर्तीत अजून मी काय बदल करायचा, आणि तुम्ही जर एवढे मोठे शिल्पकार आहात ना तर तुमच्या मूर्त्या आहे त्या भावाला का विकताय आणि लोक माझ्या मूर्त्यांना जास्त पैसे देऊन का घेताय? तुम्ही मोठे मूर्तिकार आहात ना, तुम्ही मोठे शिल्पकार आहात ना, मग तुम्ही मला नका सांगू. बाबांना वाटलं ठीक आहे, उद्यापासून नाही सांगणार. मित्रांनो, त्या शिल्पकाराने दुसऱ्या दिवसापासून त्या मुलाला एकाही मूर्तीत बदल करायला नाही सांगितलं. आता थोडे दिवस ते काम बरोबर चालू होतं. मुलाचा एक दोन महिने व्यवसाय अगदी छान चालू होता, पण लोकांना प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन पाहायची सवय लागली होती आणि हा नवीन काही काम करतच नव्हता. आहे त्याला काय वाटलं, आपण परफेक्ट करतोय.
त्यामुळे त्यांनी नवीन मूर्तीत काहीच बदल केला नाही. थोड्या दिवसांनी त्याची ती डिमांड कमी झाली. लोकांनी मूर्त्या घेणं कमी केलं. मित्रांनो, त्याला वाटलं की दोन चार महिने सगळं व्यवस्थित चालू होतं, आता अचानक काय झालं, लोक माझ्याकडनं मूर्ती का घेत नाहीये? मग तो पुन्हा त्याच्या बाबांकडे आला. त्यांनी बाबांना सगळं सांगितलं की बाबा, मागचे काही दिवस अगदी व्यवस्थित चालू होतं, पण आता लोक मूर्त्या घेतच नाहीये आणि जे घेत आहेत तर ते अगदी कमी प्रमाणात घेत आहेत, मी काय करू? बाबांनी सगळं शांतपणे ऐकून घेतलं. जसं काय त्यांना सगळं आधीच माहीत होतं की काही दिवसांनी काय घडणार आहे. त्यावर बाबांनी सांगितलं, बाळा, मी जेव्हा तुला सांगायचो मूर्ती छान बनली, पण मूर्ती तू हे अजून असं बनवू शकतो, लोकांना ते आवडायचं आणि म्हणून लोक अजून जास्त मूर्त्या घ्यायचे. पण मला तर तूच म्हणाला ना की बाबा तुम्ही मला सांगू नका मूर्त्यांमध्ये काय बदल करायचा आहे. आता त्या मुलाला वाटलं बाबांना तर पुन्हा आपल्या कामामध्ये इन्व्हॉल्व करायचंय, पण करायचं कसं, कारण आपण तर खूप मोठी चूक केलेली आहे. मित्रांनो, यावर तो मुलगा किती छान डोकं लावतो माहितीये. एक मूर्ती आणतो आणि हळूच बाबांना म्हणतो, बाबा या मूर्तीत मी अजून काय बदल करू शकतो? बाबा मला सांगा ना, या मूर्तीत काय चुकीचं झालं आहे? असं म्हणून बाबांनाही कळतं की याला पण आपली गरज आहे आणि बाबाही त्याला पुन्हा पहिल्यासारखा सल्ला द्यायला चालू करतात. म्हणून मित्रांनो, आहे त्या गोष्टीत समाधानी व्हायला पाहिजे, पण कितपत त्यालाही एक लिमिट असायला पाहिजे. माणूस आपल्या कामामध्ये जेव्हा समाधानी होतं ना, तेव्हा माणूस प्रयत्न करणं थांबून टाकतं आणि माणसाने प्रयत्न नेहमी करायला पाहिजे, नेहमी वेगवेगळं काम करायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला अजून चांगलं यश मिळू शकतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.